आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. केंद्र शासनातर्फे अकोला जिल्ह्याला जिनिंग आणि प्रेसिंगसाठी विशेष उल्लेखनीय पुरस्कार मिळाल्यामुळे येथील कापूस उत्पादनांना राष्ट्रीय ओळख मिळाली आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी, नागपूर, अमरावती, नाशिक आणि अकोला या जिल्ह्यांनी कृषी आणि अकृषी क्षेत्रातील आपल्या विशेष उत्पादनांसाठी सुवर्ण, रौप्य, कांस्य आणि विशेष उल्लेखनीय पुरस्कार पटकावले आहेत. नवी दिल्लीतील भारत मंडपममध्ये राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. अकोल्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या छतावर एकशे पन्नास किलो वॅटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हे काम पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले आहेत. थॅल्सिमिया ग्रस्त रुग्णांसाठी thalassemia H L A camp नुकताच घेण्यात आला आहे. हा camp Akola thalassemia Akola day care centre आणि संकल्प फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या शिबिरात थॅल्सिमियाग्रस्त रुग्णांकरता बोन मॅरो मॅच करण्यासाठी आई वडील किंवा भाऊ बहीण यांचं सॅम्पल घेऊन ती अहमदाबाद येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आली आहेत. अकोल्याचं आराध्य दैवत म्हणून ओळखलं जाणारं श्री राजराजेश्वर मंदिर श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी भाविकांनी गजबजलं. पहाटे चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडताच हर हर महादेवच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. शेकडो भाविकांनी भगवान शंकराच्या जलाभिषेकाची पारंपरिक पूजा मोठ्या भक्तिभावानं केली. पूर्णा नदीच्या पवित्र जलानं अनेक कावडधारक आपल्या आराध्य दैवताचा अभिषेक करण्यासाठी आले होते. सीआरएस अहवालानुसार अकोला जिल्ह्याच्या लिंग गुणोत्तर प्रमाणात सुधारणा होऊन एक हजार पुरुषांमागे नऊशे चाळीस महिला इतकं प्रमाण झालं आहे. दोन हजार एक ते दोन हजार अकरा पर्यंत लिंग गुणोत्तर नऊशे अडतीस पासून नऊशे शेहेचाळीस म्हणजे आठ अंकांनी वाढलं होतं. परंतु दोन हजार पंचवीसच्या सध्याच्या सीआरएस डेटानुसार हे नऊशे चाळीस झालं आहे, जे दोन हजार अकरा पेक्षा कमी आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र विभागाद्वारे शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बौद्धिक चर्चासत्र कार्यक्रमात व्यावसायिक गोपालनानं शेतकरी समृद्ध आणि संपन्न होईल हा आशावाद व्यक्त करत कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी व्यावसायिक पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाचे प्रमुख ठोकताळे उपस्थित शेतकरी, विद्यार्थी तथा प्राध्यापक वर्गांना सांगितले. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि श्रीमती राधादेवी गोयंका महिला महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंडित दीनदयाल रोजगार मेळाव्यात एकशे सात उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली. या रोजगार मेळाव्यात एकूण चारशे सत्तावन्न उमेदवारांनी हजेरी लावली. अकोला महाबीज येथील बीज परीक्षण प्रयोगशाळेला चाचणी आणि अंशांकन प्रयोगशाळांसाठी राष्ट्रीय मान्यता मंडळाचं मानांकन प्राप्त झालं आहे. महाबीज हे मानांकन मिळवणारी राज्य शासनानं अधिसूचित केलेली सार्वजनिक उपक्रमांमधील ही पहिली बीज परीक्षण प्रयोगशाळा आहे. केंद्र शासनाची अत्यंत महत्वाकांक्षी आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि राज्य शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेत वाशिम जिल्ह्यात अकरा लक्ष त्रेपन्न हजार नऊशे सत्तावन्न लाभार्थी पात्र झाले आहेत. वाशिम जिल्ह्यातील नऊ शासकीय आणि खासगी वीस रुग्णालयात मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया योजना सुरू आहे. या योजनेमधून चौदा हजार एकशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना उपचार आणि शस्त्रक्रियेचा लाभ मिळाला असून यावर चौसष्ट कोटी एकोणसाठ लक्ष शहाण्णव हजार सातशे सत्तर रुपये खर्च शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. तसंच आतापर्यंत पाच लक्ष सोळा हजार सातशे सत्याहत्तर लाभार्थ्यांना आयुष्मान कार्डचं वितरण करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी योजना वाशिम जिल्ह्यात प्रभावीपणे राबवली जात आहे. या योजनेतून एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे सोळा गरजू रुग्णांना एकूण एक कोटी चौदा लाख साठ हजार रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली असून यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचले आहेत. वाशिम शहरात नऊ एकर क्षेत्रात नव्यानं उभारण्यात आलेल्या पीएम श्री केंद्रीय विद्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन एकोणतीस जुलै रोजी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झालं. यामध्ये इयत्ता पहिली ते बारावीच्या एकूण नऊशे साठ विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली आहे. सद्यस्थितीत इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत चारशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यात अत्याधुनिक संगणक लॅब, ग्रंथालय, स्टेम लॅब तसंच डिजिटल अध्यापनाची सुसज्ज व्यवस्था करण्यात आली आहे. वाशिम नगरपालिकेला स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया मार्फत करण्यात आलेल्या मूल्यमापनात स्वच्छ भारत मिशन शहरी अंतर्गत अमरावती विभागात वाशिम नगर परिषदेला ओडीएफ वॉटर प्लस मानांकन प्राप्त झालं आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.